कल्याण गुणरत्न सदावर्तेच्या गाडीवर अ, हल्ला झालेला आहे, दगडफेक गाडीवर करण्यात.
मी तुम्हाला सांगू का, हे अलीकडं महाराष्ट्रात कुठंतरी काहीतरी घडतंय, हे महाराष्ट्राला न शोभणार आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांचा आपण नाव घेतो, विचारधारेचं समर्थन करतो, त्या रस्त्याने जाण्याचं आपण सगळेजण ठरवतो आणि असं असलं तरी देखील काल पत्रकारांच्यावर झालेला हल्ला, त्याच्यामध्ये लगेचच गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली, तीनशे सातचा गुन्हा दाखल केला आहे, कारवाई सक्त करण्याच्या सूचना गेलेल्या आहेत. त्या गोष्टीचा तीव्र शब्दात निषेध. हा भ्याड हल्ला हा कधी कुणी सहन करणार नाही अशा पद्धतीनं अनेकांचे स्टेटमेंट आलेली आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे.
दादा, सदा.
त्यामुळं ह्या ज्या काही वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे किंवा काही राजकीय पक्षाशी संबंधित नसणारे पण संविधानाने प्रत्येकाला जो अधिकार दिलाय त्या अधिकाराचा वापर करत असताना हे जे घटना घडतात हे बरोबर नाही. शेवटी विचारांची लढाई विचारांनी करावी, हातामध्ये कायदा घेऊन ठोकशाहीचा वापर करून हे जर केलं तर शासन, आमचा पोलीस विभाग ज्याची चूक असेल त्याच्यावर सक्त कारवाई करेल.